रडतो काय बाबा?
काय निर्णय घेतला तो सगळं रडायला लागतो आपल्याला.
चार महिन्यांनी येईन बरोबर, तू टेन्शन नाही घेऊ.
नर्मदे हर. आपला प्रवास सुरू होण्याच्या अगोदरचे व्हिडिओ आहे का. आता कुठं एवढं लांब जायचं म्हटलं तर घरच्यांनी जरा जास्त जीव लावायला चालू केलं. तर एकदम पद्धतशीर म्हटले आंघोळ बिंघोळ करून स्वतःच्या हाताने आईने आपल्याला आंघोळ घातली. आयुष्यात कधीच असा प्रवास केला नव्हता. प्रवास कसा आहे काय याची पण कल्पना नव्हती. घरच्यांचा पूर्ण जो विरोध होता तो हळूहळू मावळता करत आपण या प्रवासाला निघणार होतो. सगळ्यात अवघड गोष्ट जी होती ना ती होती बायकोला समजून सांगणं. बायकोला समजून सांगताना म्हणजे खूप जरा परिस्थिती अवघड झाली. बहिणींना समजून सांगितलं आणि सगळ्यात मोठा सपोर्ट जो होता तो होता वडिलांचा आणि माझ्या छोट्या बहिणीच्या सासऱ्यांचा. जाताना काय तयारी करायची तर ही तयारी केली होती.
आयुष्यात पहिल्यांदाच एका मोठ्या प्रवासाला निघालो आहे आणि जरा वेगळा प्रवास आहे. तर त्या प्रवासासाठी मी काय सोबत काय काय घेतलं मी तुम्हाला ते दाखवतो, एकदम सोपं सोपं. तर चला बघू. हे कॅरी बॅग आहे, म्हणजे काय म्हणते त्याला, हे दिंडी पण नेलं आपण आणि हे तोच आहे जे आता सोबत घेऊन चाललोय. थंडीच्या कपड्यासाठी आपण आहे ना इकडं मोजे घेतले, तर कान टोपी आहे, थर्मल आहे, त्याच्यानंतर अंगावर घ्यायचं ब्लँकेट आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपण ज्या भागातून जाणार आहे तिथं टेम्परेचर किती आहे, कमी जास्त काय एवढं आहे आपल्याला माहीत नाही, पहिल्यांदाच जाऊ राहिलो त्याच्यामुळं. तर एक स्लिपिंग बॅग घेतलेली आहे ज्याच्यात साधारण एक पंधरा डिग्रीपर्यंत माणूस व्यवस्थित राहू शकतो. तरी उलगडून तुम्हाला मी नंतर दाखीनच. दोन पांढरे कपडे घेतले, फक्त शर्ट येतं दोन पांढरे, दोन लुंग्या, आता एक पंचा आहे जो आपल्याला गळ्यात किंवा पुसायला उपयोगाला येईल असा, बनियन, अंडरवेअर हे तर कपडे आहेतच. सगळ्यात महत्त्वाचं हे खाली आथरण्यासाठी आपण हे घेतलंय, रजई म्हणायची याला छोटीशी. ऊन, कारण प्रवास दोन तीन महिन्याचा आहे साधारण, तर ऊन जर लागलं तर त्याच्यासाठी व्हाईट टोपी. आणि आपल्या कपड्याला खिसे नसणार आहे, पॅन्टला पॅन्ट नाहीच आहे, त्याच्यामुळं काही गोष्टी कॅरी करण्यासाठी आपण हे कमरेला बांधण्यासाठी छोटीशी बॅग पण घेतली. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे का जे आपण प्रवास करतोय त्याचे काही डिटेल लिहिण्यासाठी किंवा आपल्याला काय अनुभव आले तर ते लिहिण्यासाठी आपण दोन वह्या, एक छोटीशी डायरी ठेवलेली आहे, एक पेन आहे. आणि आता ज्या या काळामध्ये आपण ज्याच्याशिवाय राहू शकत नाही असा मोबाईल, कारण त्याच्याशिवाय इथून घराच्या बाहेर पडणं बी अशक्य आहे, कारण घरच्यांची परवानगी पण भेटणार नाही. आणि त्याला चार्ज ठेवण्यासाठी आपण ठेवलं आहे पॉवर बँक. तर हे सगळं साहित्य घेतलंय. याच्यासोबत आपण पुढे काही दिवस शॅम्पू, साबण अशा काही गोष्टीचा वापर नाही करणार आहे, फक्त कोलगेट, ब्रश आणि कॅरी बॅग घेतात. जर आपले कपडे ओले वगैरे राहिले किंवा पाऊस वगैरे जर लागला तर आपल्या महत्त्वाच्या गोष्टी त्याच्यात ठेवण्यासाठी. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे का ज्यांच्या कृपेने हे सगळं होते ते म्हणजे ज्ञानेश्वर माऊली.
तर हरिपाठ घेतलाय सोबत आणि अजून काही येणार आहे, काही मोकळ्या म्हणजे काही वस्तू ठेवण्यासाठी आपल्याला एवढं माहीत नाही आहे, तर एक मोकळा डबा पण घेतलाय. जेवणासाठी एक प्लेट आहे, एक मोठा चमचा आहे, का जर कधी गरज पडली आपल्याला कधी स्वयंपाक करायची तर ही किटली आहे, याचं पाणी आणि ह्याच किटलीमध्ये आपण जेवण तयार करू शकतो. तर हा मोठा चमचा त्याचसाठीच घेतला की जर आपण कालवण करायचं ठरवलं तर आपण त्याचा वापर करू शकतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं तर काही दिवस पुरण असं थोडंसं घरच्यांनी अजून बरंच दिले, पण तुम्हाला जे पाहिजे ते तुम्ही नेऊ शकता. तर तुम्ही या प्रवासात माझ्यासोबत असा. काय प्रवास
आता ही जी तयारी होती परिक्रमेला जायची ही दुसऱ्याच्या अनुभवावरून केलेली तयारी होती, पण मला काही आवडलं नाही. म्हणजे आत्ता आल्यानंतर कळलं काय काही गोष्टी गरजेच्या नव्हत्या, त्या पण आपण सोबत घेतल्या होत्या, त्या सोडून द्याव्या लागल्या. त्याच्यामुळं आता आपण परिपूर्ण व्हिडिओ बनवू शकतो परिक्रमेला जाताना काय सोबत न्यायचं काय नाही न्यायचं. त्याच्यामुळं नंतर आता व्हिडिओ बनवतच राहू. परिक्रमेला म्हणजे बरेच जणांनी कमेंट केलं होतं आपल्या व्हिडिओवर, यूट्यूबवर, फेसबुकवर, पण त्याला उत्तर देणं काय आपल्याला शक्य झालं नव्हतं. परंतु इथून पुढं व्हिडिओच्या माध्यमातून आपण त्याला उत्तर देण्याचा शंभर टक्के प्रयत्न करतोय. तुम्ही कमेंट करून विचारू शकता मला, मी त्याच्यावर उत्तर देण्याचा परिक्रमेसंदर्भात मी शंभर टक्के प्रयत्न करेल. घरून निघताना औक्षण झालं आणि हा जो प्रसंग होता ना हा जरा म्हणजे वेगळाच होता, कारण घरच्यांना समजून सांगितलंय तरी पण मलाच माझ्यावर भरोसा बसत नव्हता की मी परिक्रमेला चाललो आहे, माझ्याच्याने परिक्रमा होईल का, कारण रस्त्याचं काय आपल्याला माहीत नाही, तिकडचे अजून म्हणजे ज्याला आपण माहिती असते अशी काय आपल्याकडं कलेक्शन नव्हतं काहीच तरी पण. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एकट्यानं डेअरिंग करीत होतो आपण, आपल्या परिसरातलं किंवा आपल्यासोबतसुद्धा येणारं कोणी नव्हतं. आत्तापर्यंत कोणत्याच कामानिमित्त आणि कधीच कसाच आपण घर सोडून आणि घरच्यांना सोडून एवढे दिवस राहिलेलो नव्हतो. कसं होईन काय होईन लय मोठे प्रश्न काहूर डोक्यात घेऊन सगळी तयारी केली ती. मन खंबीर होतं पण तरी पण कुठंतरी एका बाजूला खचायचं आणि हा प्रसंग जरा अवघडच होता.
रडतो काय आता?
काय निर्णय घेतला तो सगळं रडायला लागलं आपल्याला.
चार महिन्यांनी येईन बरोबर, तू टेन्शन नाही घेऊ.
माऊली म्हणले चार महिन्यांनी येईन आणि आपण आलोय, परिक्रमा पूर्ण करून घेतली मैयाने आपल्याकडून. परंतु आता परिक्रमा आपल्या नजरेतून किंवा आपल्याला काय वाटतंय त्याबद्दल बोलण्यासाठी आपण आता इथून पुढे व्हिडिओ बनवणार आहेत. बऱ्याच कमेंट येतात आणि त्या कमेंटला रिप्लाय देणं शक्य नाही झालं. आता इथून पुढं आपण त्या कमेंटचा विचार करून व्हिडिओ बनवू. नर्मदे हर.